झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा.
ज्येष्ठ अभिनेता mithun chakraborty यांच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा खोवला गेलाय. त्यांना दादासाहेब फाळके पुरस्कार जाहीर करण्यात आलाय. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी एक्स मीडियावर पोस्ट करून याबद्दलची घोषणा केली आहे. आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी mithun chakraborty यांना समारंभपूर्वक या पुरस्काराने सन्मानित करण्यात येईल. सत्तराव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सोहळ्यात mithun chakraborty यांना दादासाहेब फाळके पुरस्कारानं सन्मानित करण्यात येईल. mithun chakraborty यांनी तीनशे पन्नासहून अधिक चित्रपटांमध्ये काम केलंय. यामध्ये हिंदी, बंगाली, तेलुगू, तमिळ, कन्नड व पंजाबी चित्रपटांचा समावेश आहे. भारतीय चित्रपटसृष्टीतील त्यांच्या महान योगदानाबद्दल भारतीय चित्रपटसृष्टीतील सर्वोच्च सन्मान त्यांना दिला जाणार आहे. मिथुनदांनी आपल्या चार दशकांपेक्षा अधिक अभिनय कारकिर्दीत विविधांगी भूमिकांना न्याय दिला. हिंदी चित्रपटसृष्टीत डिस्को डान्सरची रुजवात करण्याचं श्रेय मिथुनदांना जातं. डिस्को डान्सर, सुरक्षा यासारख्या चित्रपटांमधून डिस्को डान्सर म्हणून प्रसिद्धी मिळवणाऱ्या mithun chakraborty यांच्या नावावर अनेक ॲक्शन पॅक चित्रपटांची नोंद आहे. मिथुन यांचा चित्रपटसृष्टीतील प्रवास देखील तितकाच प्रेरणादायी आहे. मिथुन यांनी एकोणीसशे शहात्तरमध्ये मृगया या चित्रपटातून अभिनय क्षेत्रात पदार्पण केलं होतं. त्यांच्या पहिल्याच चित्रपटासाठी त्यांना सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा राष्ट्रीय पुरस्कार मिळाला. एकोणीसशे ब्याण्णव साली बंगाली चित्रपट ताहादेर कथा यामध्ये देखील त्यांनी साकारलेल्या शिबनाथ मुखर्जी या स्वातंत्र्य सैनिकाच्या संस्मरणीय व्यक्तिरेखेवर राष्ट्रीय पुरस्काराची मोहर उमटली. तिसऱ्यांदा एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली स्वामी विवेकानंद चित्रपटासाठी mithun chakraborty राष्ट्रीय पुरस्काराचे मानकरी ठरले. त्यांच्या चित्रपटसृष्टीतील कार्याची दखल पद्मभूषण या देशातील तिसऱ्या क्रमांकाच्या सर्वोच्च नागरी सन्मानाने घेतली गेली. या सन्मानांच्या शिरपेचात आता आणखी एक मानाचा तुरा खोवला गेलाय. त्यांना दादासाहेब फाळके पुरस्कार जाहीर झालाय. केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी त्यांच्या एक्सवर पोस्टमध्ये याबद्दल घोषणा करत लिहिलं, मिथुनदा यांचा उल्लेखनीय सिनेमॅटिक प्रवास अनेक पिढ्यांना प्रेरणा देतो. दादासाहेब फाळके निवड ज्युरीनं भारतीय चित्रपटसृष्टीतील त्यांच्या अतुलनीय योगदानाबद्दल दिग्गज अभिनेते मिथुन चक्रवर्तीजी यांना पुरस्कार देण्याचा निर्णय घेतलाय. हे जाहीर करताना सन्मान वाटतो. आता ही पोस्ट सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होते. अनेक जण mithun chakraborty यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव करताना दिसताय. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.